त्यावर काय करणार आहे?
हा, वाच.
वाचू काय?
हा, वाच.
येते.
थांबा, थांबा, थांबा.
फोन आलाय त्याला, फोन आलाय.
हॅलो.
आओ.
हा, बर बर बर, काय झाले? होय होय, काट्या काढा, काट्या काढा.
काट्या काढा.
आपण राजीनामा घेऊ.
गाडी कुठं आहे माझी?
गाडी तिकडे लावली आहे.
बर बर.
हागंदारी.
आलोच 5 मिनिटात. हे 50 पोरांना फोन लावा, आलोच.
50 गेली संधी.
हा, ए, तलवार कुठं आहे माझी?
चौकात टाकले द्या.
हा.
चौकाला.
अरे बबुक बबुक.
बंदूक तिकडे आहे, त्या म्यानात ठेवली आहे.
अरे आलोच, ठेव ठेव, आलो.
सुशा.
हो.
एवढं ताबडतोब बोलणार, कोण फोन केला तुला?
अरे येडा कशाला?
काय झालंय?
कंपनी फोन करते रे.
आणि बंदूक कुठं आहे, तलवार कुठं आहे,
50 पोरं कुठे आहेत पण?
अरे निम्या रातच्याला मला म्हणती, तुमचा बॅलन्स संपत आलाय, तुम्ही बॅलन्स करा.
काय झालंय का का मी आता कसला अशी मला छाती माझी फुरफुरली होती भांडणासाठी.
घाबरला का?
अरे निम्या रातच्याला फोन कर.
हे बघ, बोर्ड वाचत आहे
बोर्ड वाच, बोर्ड वाच, छान वाच.
मगा.
वाच.
वाचलं काय?
ए, हात जोड.
येते येते.
येथे.
येते.
येथे.
येते.
आणि जाती कुठं?
ए, मला की ध्यानात येणार माझ्या.
ए, लंगड्या तोंडाच्या.
काय लग्न पण
म्हणून येते येते, कुणीकडे येते?
बरं, मानतो आता म्हणा.
हा.
येते.
येते.
दात टोकरण्यासाठी.
दात टोकरण्यासाठी.
दात टोकरण्यासाठी.
दात टोकरण्यासाठी.
JCB machine वापरा.
JCB machine वापरा आणि चार पाच ट्रॅक्टर पुन्हा ती घाण टाकायला लावा.
काय झालं हो?
काय बोलायला लागलाय का?
रात्री वड्या अडकलेल्या काढायच्या बाहेर मास्तर.
लय खाल्ल्या काय की वाड्या रात्रीच्या?
ए नितीन.
हो.
त्याला काय वाचा येत नाही, तू तू बोर्ड वाच.
मी?
हो.
मी नाही, त्यालाच वाचायला वाजून.
नाही, मला येत नाही आता.
वाच वाच, छान वाच.
वाचू काय?
हा.
येते.
अजून कुठं येते?
नाही.
येते.
आपले दात स्वच्छ व मजबूत करण्यासाठी.
आपले दात स्वच्छ व मजबूत
नका नका नका, अजिबात दाताचा काय विषय काढू नका.
काय झालं हो?
अरे तुझ्या तोंडाचा वास यायलाय रे.
काय गुळ खाऊन आलो काय? गुळ गुळ.
अरे ते वेळा तीच कशाला बोलायला लागलाय?
तो तिथं ती ठेवलंय, ती मागा तर खायला कोण नाही.
नितीन, तू तू वाच, त्याच्या ध्यानात येत नाही.
वाचू काय मी?
हा, वाच.
वाच वाच.
येथे.
आता तुझा पण तसंच आहे काय? जाते कोणीकडे नाही काय तुमच्या दोघांचं?
वाचू काय?
हा, वाच. मी बोलू?
तिला पुढे बोलव र, सकाळी फोन येऊ दे एखाद्या वेळेस, काय बिघडत नाही.
नाही, मी बोलतो, वाचतो अजून एकदा.
येथे.
आणि येते.
कुंथुने.
अजून एकदा वाच. या घरीच्याला कोण कणूनच मारतो. वाच.
येथे.
वा.
कुंथुने.
नीट वाच.
बस, मला बस, गाणी म्हणा.
काय झालं?
ते चुनचुन कशाला आणलं या?
ती नीट करायला बघायला काय झाले त्याला.
अरे सूर दे, तू सूर वाच, नीट नीट वाच.
हा, तुझं म्हातारं काय तिकडे राहायला होतं काय स्वराच्या घरात?
हा.
येथे कुंथुने.
येथे अजून एकदा वाच. गणूनच मेला पाहिजे, गणूनच मेला पाहिजे.
माझी जाग करायला लागलायस काय?
हा, वाच.
येथे कुंथुने.
आणि येथे लगा साधं सोपं लिहिलंय, येथे थुंकून आहे तर येथे कोणतून आहे, म्हणजे आमची हागवत करायला लागला का?
लगा मी थुकल्याला वगुळ खाली आलता म्हणून तसं वाचा लागलोय.
त्याचा पण मागा तसंच आणि तुझा पण तसंच.
पटीत नावा बाहेर पळा लागली.
सुशा, सुशा, अरे इथं वाघ्या मुरळी मिळतीये, वाघ्या मुरळी असं लिहिलंय तिथं.
का? तुम्हा दोघाला पण. आ,
हा, बाईला आवाज दे, पटकन बोलवून घे बाईला.
अरे कसं आहे माहितीये का, तरीच म्हणलं मला वास का येतोय.
हा,
तुझे लांडगे जावलं जाय वाशा.
लांडग्याची अवलाद आहे का? लांडग्याला वास येतोय.
ह्याला पळू पळू मारला पाहिजे. काय बोलतोय का?
अरे तीत नाहीत का नितीन, ती बाया तोंडाला लावतात ती.
फेडम लबडी.
ए इसनू
हा गोपाळ्या
काय म्हणते त्याला ते बाया
इसनू नवरा सुलो पावडर म्हणाव का इसनू?
काय येड्या जातीचा आहे रे.
ती असते की फेडम लबडी.
हो ए, त्याचं नाव साधं सोपं इंग्रजीमध्ये Fair and lovely.
काय रे? बरोबर आहे पांड्या, तसलं असतंय ती.
फिरवून लावली.
लावून लावली,
तीच म्हणाला इंग्लिश मध्ये काय तर,
न तुझ्या आईला फेअर अँड लवली मग लावूनच मारलंय काय की असं फिर आला का?
तीच म्हणा लागली.
फेरन लावली, फेरन लावली.
आ जिथे जिथे तिथं अत्तराचा वास असं करा, बायपाशी गेला तर एकमेकाचं वजन सांगा.
त्याचा वास यायला लागलाय, बाईला आवाज दे. तिथं बायका हमखास. हा, गेलं. बरोबर आहे, बरोबर आहे.
हा हा, प्रत्येकाने प्रत्येकाचं वजन सांगायचं.
हा हा हा, चालतंय चालतंय. हा, चालतंय चालतंय. बाईला आवाज दे, बाईला म्हणाव तुमची वाघ्या मुरळीची पार्टी आहे. बाईला म्हणाव किती माणसाची पार्टी विचार.
हा
देवाधिकाची गाणी फिनी जमते ती काय विचार.
ही आता तुझ्या ध्यानात आलं काय?
हा
बायला बोलवून घेतो आणि तुम्हा दोघाला सांगतोय, मी जेव्हा बोल म्हणाल तेव्हाच बोलायचं.
हा
बर बर
हा, मी का पाचवी पाच.
हा, जर मध्ये बोलला तर काय खरं नाही.
हा, अजिबात काय बोलत
ना बाप
तिथं माती उकरून बसा.
काय.
काय कुत्रा वय माती उतरून बघत.
अरे माती सरकावून बसा म्हणलं नवीन कपडे.
एक काम कर, एक गाणं म्हणतोवर बाया येते त्या, डुलकीच्या आवाजानं बाया बाहेर येते त्या.
हा, मला गाण्याचं काय सांगू नको.
मी म्हणतो बाईजवळ बाहेर येते त्या.
म्हणतो का?
हा, मी गाणं म्हणतो.
म्हण.
वडा ढोलकी वालो. हॅलो.